मित्रांनो, देशभरातील निवडणुका ह्या एकाच वेळी व्हाव्यात यासाठी मोदी सरकारने पाऊल उचलायला सुरुवात केली असून त्याचाच एक भाग म्हणून one nation one election हे नवीन विधेयक संसदेच्या विशेष अधिवेशनास माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार करून सादर करण्यात आले. या आधीचा इतिहास पाहिला तर भारतातील पहिल्या चार निवडणुका एकोणीसशे एकावन्न बावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत एक देश एक निवडणूक या पद्धतीने झाल्या होत्या. पण एकोणीसशे सदुसष्ट सालच्या निवडणुकीनंतर इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस केंद्रात आलं व काँग्रेसमध्ये फूट पडली व ही प्रक्रिया बंद झाली. नव्वदच्या दशकात पुन्हा एकदा एकत्रित निवडणूक व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने मत व्यक्त केलं, पण त्यानंतरच्या काळात देशात आणि राज्यांमध्ये आघाडीच्या सरकारांमुळे हे शक्य होत नव्हतं. मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर हालचाली सुरू झाल्या. आपल्या देशात कोणत्या ना कोणत्या ठिकाणी निवडणुका सुरू असतात, त्यामुळे निवडणूक आयोगावर दबाव येत असतो. सतत होणाऱ्या निवडणुकांमुळे काही धोरणे अवलंबणे अडचणीचे ठरते, त्यामुळे मोठा खर्चही होतो. मग अशा वेळी one nation one election म्हणजेच एक देश एक निवडणूक ही पद्धत राबवणे फायद्याची ठरते. या पद्धतीमध्ये लोकसभा आणि विधानसभा यांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातात, त्यामुळे नागरिकांना एकाच वेळी मतदान करता येते. यामुळे निवडणूक आयोगाचा खर्चही कमी होते व वेळेचीही बचत होते. मित्रांनो, तुम्हाला ही पद्धत कशी वाटते आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.